नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील एरंडोल या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या एरंडोल विधानसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुका आणि पारोळा तालुक्यातील चोरवड, तामसवाडी, पारोळा ही महसूल मंडळे आणि भडगाव तालुक्यातील आमदडे हे महसूल मंडळ आणि पारोळा नगरपालिका या सर्व भौगोलिक क्षेत्राचा समावेश या एरंडोल विधानसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघाला 16 क्रमांक दिला आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. हा नकाशा जळगाव लोकसभा मतदारसंघाचा आहे. त्यामध्ये अगदी मधोमध असणारा भौगोलिकदृष्ट्या आपण ॲरोच्या माध्यमातून हा एरंडोल विधानसभा मतदारसंघ दाखवला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे चिमणराव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 82,650 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश पाटील यांना 64,648 मते मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारे या मतदारसंघातून 18,002 मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे चिमणराव पाटील हे इथून विजयी झाले होते. त्या अगोदरच्या 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सतीश पाटील हे या मतदारसंघातून निवडून आले होते. त्या अगोदर 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चिमणराव पाटील हे या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत.
या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर मागील काही निवडणुकीमध्ये आपल्याला एकदा सतीश पाटील तर एकदा चिमणराव पाटील असं आलटून पलटून मतदारांनी यांना मतदान केलेलं दिसून येतंय. आता 2014 आणि 19 या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये या एरंडोल विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. चारही पक्षाने त्यांच्या उमेदवार उभा केले होते आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती असं हे 2019ला समीकरण होतं आणि त्याचा फायदा शिवसेनेचे उमेदवार चिमणराव पाटील यांना झालेला आपल्याला इथून दिसून येतोय. 2014ला त्यांचा पराभव झाला होता. सतीश पाटील यांनी, राष्ट्रवादीचे उमेदवार यांनी चिमणराव पाटील यांचा पराभव केला होता. तर 2019च्या निवडणुकीमध्ये चिमणराव पाटील यांनी सतीश पाटील यांचा पराभव केला होता. मताधिक्य जर बघितलं आपण तर 2014ला मताधिक्य फार कमी मताधिक्याने सतीश पाटील विजयी झाले होते, कारण या निवडणुकीमध्ये सर्वच प्रमुख राजकीय पक्षाने उमेदवार उभे केले होते आणि इथं आपल्याला मनसेचे नरेंद्र पाटील यांनी देखील 24,000 मते घेतलेले दिसून येते 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये. मग ही मनसेची मते कुठंतरी शिवसेनेची काही मते हे मनसेकडे वळालेले दिसून येतात आणि त्याचा फटका 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या चिमणराव पाटील यांना बसलेला दिसून येतो. परंतु 2019मध्ये युती आणि आघाडी असल्यामुळे युतीचा फायदा या चिमणराव पाटील यांना झालेला दिसून येतो, कारण मताधिक्य पण जवळपास 20,000च्या जवळपास मताधिक्याने चिमणराव पाटील शिवसेनेचे उमेदवार इथून निवडून आलेले दिसून येतात. परंतु आता शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळं शिवसेनेचं काही मतं येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चिमणराव पाटील यांना मिळतीलच असं सांगता येत नाही. तसेच सतीश पाटील हे शरद पवार गटाबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यामुळं या 2024च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघात बदल होण्याची शक्यता आहे. तसेच मतदार या मतदारसंघामध्ये, एरंडोल मतदारसंघामध्ये आलटून पलटून सत्ता देत असल्याचं आपल्याला दिसून येतं चिमणराव पाटील आणि सतीश पाटील यांना. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शक्यतो सतीश पाटील यांचा इथून विजय होईल.
तरी पण 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत ऑक्टोबरमध्ये जर झाल्या तर तोपर्यंत महायुती आणि महाआघाडी एकत्र राहील की पुन्हा 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.